Hi, welcome to my channel SIDDHIKA LEARNING. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत मुलांनी पाळायचे नियम. कुठलीही सवय ही एका दिवसात बदलणार नाही आहे किंवा एक दिवस काम केलेले कुठलीही सवय होणार नाही आहे. तर आपण लहानपणापासून आपल्या मुलांना कुठल्या चांगल्या सवयी लावू शकतो किंवा लावल्या पाहिजेत ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे किंवा सांगत आहे. तर मुलांचं भविष्य हे घडवण्याचं पालकांच्या हातात असतं किंवा मुलांवरती चांगले संस्कार करणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे मुलांना चांगल्या सवयी लावायच्या आहेत. तर पहिली सवय आपली आहे दररोज सकाळी लवकर उठायला सांगायचं आहे मुलांना. काही मुले सकाळी 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत झोपतात, अशा मुलांना आपण लवकर उठायची सवय लावायची आहे. दात घासून तोंड स्वच्छ धुवावे आणि सकाळी आंघोळ व्यवस्थित स्वच्छ आंघोळ करायला सांगायचे आहे. हे नियम मी वाचते म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पाहू नका किंवा मी तुम्हाला काय सांगते हे लक्षात ठेवा आणि ह्याचा एक चार्ट बनवून भिंतीवर चिटकवायचा आहे आणि नियमित ह्या नियमाचं पालन करायचं आहे. मुलांना ह्याचं अनुकरण करून द्यायचं आहे. देवाला तसेच आईवडिलांना नमस्कार करून अभ्यास करायचा आहे. जी मुलं शाळेत जातात किंवा शाळेत जाण्याच्या अगोदरही मुलांना आपण आईवडिलांना नमस्कार करायला किंवा आता तर गुड मॉर्निंग वगैरे असं म्हणू शकतो आपण, तसे मुलांना चांगली सवय लावायच्या आहेत. नियमित व्यायाम करायला सांगायचा आहे मुलांना. मोकळ्या जागेत मुलांना खेळायला द्यायचं आहे. ग्राउंडला वगैरे बाहेर असं मातीत खेळल्याने मुलांचं आरोग्य निरोगी राहतं किंवा मुलं आजारी पडण्यापासून आरोग्य पडण्याचं प्रमाण कमी होतं. नियमित कपडे स्वच्छ ठेवून नियमित अभ्यास करायचा आहे. पुन्हा तो अभ्यासाचा पॉईंट आलेला आहे. तर मुलांना अभ्यासाची चांगली सवय लावायची आहे. वेळेच्या वेळी शाळेत जावे. दररोज मुलांना शाळेत पाठवायचं आहे. गुरुजींनी सांगितले तसे ते ऐकावे. अभ्यासाकडे नीट लक्ष द्यावे. दिलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करावा हे असे मुलांना सांगायचे आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवाचे नामस्मरण करावे. प्रार्थना, अभंग, कविता आणि मनाचे श्लोक पाठ करावे. मुलांना 2-4 श्लोक आपण शिकवू शकतो. वक्रतुंड महाकाय हा आता गणपतीचा आहे तर आपण तो मुलांना शिकवू शकतो किंवा प्रार्थनामध्ये शुभम करोती मुलांच्याकडून रोज संध्याकाळी म्हणून घेऊ शकतो. संध्याकाळी सकाळी 5 मिनिटे मुलांनी डोळे बंद करून देवाच्या पुढे नामस्मरण केल्याने मुलांच्या मेंदूचा विकास होण्यास मदत होते. मुलांच्याकडून हे तुम्ही रोज रोज करून घेऊ शकता. किंवा मुलांना जी निगेटिव्ह एनर्जी असते ती मुलांच्यामधून कमी होते आणि पॉझिटिव्ह एनर्जीनेच मदत होते. त्यासाठी मुलांच्याकडून प्रार्थना, अभंग, श्लोक असे 1-2 असे पाठ करून घेऊ शकता किंवा मुलांना दररोज ते म्हणण्यासाठी सांगू शकता. लहान थोरांशी मिळून मिसळून वागायचे आहे. कोणत्याही वयाचे असो त्यांच्याशी प्रेमाने वागायचं आहे, लहान असो किंवा मोठे असो. शुद्ध भाषा बोलावी, नम्रतेने वागावे. मोठ्या माणसांना उलट बोलू नये, खोटे कधी बोलू नये, नेहमी सत्य बोलावे. मुलांना खोटं बोलण्यासाठी कधी शिकवायचं नाही आहे, सत्य बोलायला शिकवायचं आहे. शुद्ध भाषा बोलायला शिकवायची आहे. ज्या आजकाल लहान मुलं असतात, जे 1.5 वर्ष 2 वर्षाची मुलं असतात, त्यांना नुकतंच बोलायला लागलेलं असतं, तेव्हा त्यांचं बोलणं आपल्याला ऐकण्यासाठी खूप बरं वाटतं किंवा आतुरलेले असतो आपण. तर आजूबाजूच्या ज्या परिसरातली जी माणसं असतात किंवा आपल्या घरातली असतात, ती मुलांना नावाने बोलायला शिकवतात. आपण जसं काका, बाबा, आजी, आजोबा किंवा काही जे आपण जे म्हणत असू ते, तर ते मुलांना शिकवण्याच्या ऐवजी काही लोक त्यांना नावाने बोलायला देखील शिकवतात. ते ऐकण्यासाठी बरं वाटतं, पण नंतर मुलांच्यामध्ये त्याचा वाईट परिणाम होतो आणि मुलं तशीच उद्धट बनायला लागतात. त्यामुळे मुलांना असल्या सवयी अजिबात लावायच्या नाही आहेत. पुढचा आपला मुद्दा आहे मोठी माणसे पाहुणे यांचा आदर राखून त्यांच्याशी प्रेमाने वागायचं आहे. आपल्या घरातली जी मोठी माणसं आहेत त्यांच्याशी प्रेमाने वागायचं आहे आणि जी कोणी आपल्या घरी कदाचित पाहुणे येतात एखादी वेळेस, त्यांच्याशी प्रेमाने वागायचं आहे. मुलांना ते शिकवायचं आहे. स्वच्छ व ताजे अन्न खायचं आहे. हवं तेवढंच जेवायचं आहे, ताटाच्या खाली सांडू द्यायचं नाही. ही सवय मुलांना लहानपणापासूनच लावायची आहे. रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावे ही सवय मुलांना लावायची आहे. रात्री खूप वेळापर्यंत TV किंवा मोबाईल असा मुलांना अजिबात पाहू द्यायचं नाही. मी ह्या नियमामध्ये कुठेही मोबाईल पहा किंवा TV पहा असं लिहिलेलं नाही, पाहू देऊ नका असंही सांगितलेलं नाही, कारण थोड्या वेळ मनोरंजनासाठी आपण देऊ शकतो. थोडा वेळ सांगितलेला आहे मी, भरपूर वेळा मोबाईल वगैरे देऊ नका. अभ्यासाच्या ॲक्टिव्हिटी, कोणते कोणते नवीन गेम वगैरे, गेम थ्रू वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासाविषयी जे असतं ते आपण मुलांच्याकडून करून घेऊ शकतो. जास्त मुलांना मोबाईल वगैरे देण्याची गरज नाही आहे. मुलांना ॲक्टिव्हिटी द्या, नवीन नवीन पुस्तकं द्या. मुलांना अभ्यासाची सवय लावण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं आहे आणि त्यांना अभ्यासासाठी सवय लावायची आहे. बाकीच्या गोष्टी नंतर करायच्या आहे. एवढे महत्त्वाचे जे नियम आहेत त्याचा चार्ट बनवा आणि भिंतीवरती चिटकवा. तुमच्या मुलांना याचा नक्की फायदा होणार आहे. जेव्हा तुमच्या मुलामध्ये बदल होईल तेव्हा नक्की चॅनलला परत व्हिजिट द्या आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.